नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत एन पी के खते, म्हणजेच आपलं दहा सव्वीस सव्वीस असेल, D A P असेल, बारा बत्तीस सोळा असेल, वीस वीस झिरो असेल, ही सर्व प्रकारची खते जर आपल्याला आपल्या शेतामध्ये टाकायची असतील किंवा ड्रिपद्वारे सोडायचे असतील तर ते कशा प्रकारे टाकावेत किंवा कशा प्रकारे सोडावेत याबद्दल आपण सविस्तर माहिती शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तर चला तर मग.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश प्रभाकरराव गळूकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा येथील एस आर टी शेतकरी आहे. तरी मी हे माझं दुसरं वर्ष आहे एस आर टी पद्धतीने शेती करा कर करण्याचं. याच्यात मी दोन एकर कॉटनची लागवड केली आहे तिकडे आणि इकडे दोन एकर सोयाबीन लावलेलं आहे. याच्या पहिले याच्यावर चना होता मागच्या वर्षी एस आर टी बेडवर पाच फुटात. तर माझ्या मला चांगला छान चना झाला, पंचेचाळीस क्विंटल चना झाला चार एकर क्षेत्रात. यात मी दोन एकर क्षेत्र हे प कॉटनचं लावले आहे तिकडे आणि हे दोन एकर क्षेत्र मी सोयाबीनचं लावलेलं आहे. याच्यात मी व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे की आपण जे दहा सव्वीस सव्वीस कोणचं फर्टिलायझर जे देतो, ज्यांच्याकडे ड्रीप जर असेल त्यांनी हा एक फॉर्म्युला आहे तो करून ड्रिपनी सोडता येते आपल्याला हार्ड फर्टिलायझर. तर वॉटर सोल्युबल थोडं महागात पडते, महागात चांगलंच महागा महागात पडते. तर माझा असं हे आहे, आता मी दोन वर्ष झालं ह्या पद्धतीनं खत देतो. तर याच्यात मी काय केलं, दोन लिटर फॉस्फोरिक ॲसिड घेतलं, दोन अडीच लिटर घेतलं तरी काही समजून जा दहा किलोला एक लिटर. हे आमच्या वर्धेला देशमुखांची लॅब आहे, तिथे मी तिथून मी हे फॉस्फोरिक ॲसिड आणलेलं आहे आणि या काट्यावर मोजून घ्यायचं ते. हे जे पाच लिटरची जे कॅन आहे हे आठ किलो भरते. आपल्याला एक किलो दहा किलोला एक किलो फॉस्फोरिक ॲसिड टाकायचं आहे, दहा किलो हार्ड फर्टिलायझर आणि एक किलो आपलं हे फॉस्फोरिक ॲसिड. दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा, दोनशे लिटरचा ड्रम, त्यात पहिले पाणी टाकून घ्यायचं, दोनशे लिटरपेक्षा थोडं कमी समजा पावणे दोनशे लिटर पाणी टाकून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे जे आहे फॉस्फोरिक ॲसिड हे दोन लिटर यात हळूहळू हळूहळू टाकायचं. मी तुम्हाला करून दाखवतो. हे समजून जा घेतलं आहे मी फॉस्फोरिक ॲसिड, हे हळूहळू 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 हळू हळूहळू टाकायचं याच्यात पूर्ण. दोन ते अडीच लिटर टा टाकलं तरी काही फरक पडत नाही. त्यानंतर याच्यात पंचवीस किलो जे अर्धी बॅग जी आहे, एका एकराला अर्धीच बॅग, एका एकराला अर्धी बॅग याच्यात टाकून द्यायची. समजा दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो तेरा कोणा कोणाचं समजा, हे फक्त ड्रीपवाल्यासाठी आहे. तुम्हाला जर मेहनत करायची असेल तर तुम्ही हे यांना देऊ शकता पंपानी आळवणीसारखं, समजा एकरी एक ड्राम, आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आणि याला कमीत कमी चोवीस घंटे ठेवा. म्हणजे आज जर सकाळी जर दहा वाजता जर भिजवलं तर उद्या तुम्ही दहा वाजता आपल्या शेतात ड्रीपद्वारे वेंचुरीद्वारे हे गाळून घ्यायचं. दुसऱ्या टपात कपडा घेऊन, साडीचा कपडा चांगला बांधून घ्यायचा आणि त्याच्यात गाळून घ्यायचं. तर मला याचा फायदा भेटला, याचं मला नुकसान नाही झालं, कारण की आपल्या शेताला फॉस्फरस भेटते आणि मजुरीची ब पण बचत होते, आपली बचत होते. तर अशी असं म्हणतो मी. तर ज्या कुणाला हे फॉर्म्युला छान जर वाटला असेल तो त्यांनी करावा. ठीक आहे. जय हिंद, जय भारत, जय एस आर टी.